हम्म आभाळ तर खूप आले बाबा आज. पाऊस येतो की काय? असं पण ना मला खूप बोर होते. नाही यायला पाहिजे. पाऊस नाही आला तर मी बाहेर तरी जाईन जरा. पावसाने नुसतं चिक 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 होतंय. हो ना. काय खरं नाही.
ए चहा तू महापुरीचे का बरं फोटो काढून राहिला? नाही नाही, का बरं फोटो काढून राहिला?
फोटो
हा का काढले?
हा
काय बर फोटो काढून काय करायचं तुला?
ते लागत आहेत ना, ते वर पाठवा लागत आहेत आम्हाला.
काय लागत आहे वर? म्हणजे तू कोण आहे वरला?
जे हा?
फोटो काढायला का आला इकडं?
मी आपलं
हा तू माझा फोटो का काढत होता?
का काढले महापुरीचे?
कुणाला विचारून तू माझे फोटो काढले?
हा पहिला डिलेट बाहेर
मा धंदाच आहे त्यो धन.
कसला फोटो काढायचा?
का पुरीचे फोटो काढायचे?
हा
म्हणजे पुरीचे फोटो काढतो का?
हे बघा, तुम्ही काय मा मला आहे ना असं हे करू शकत नाही बरं का, धमकी नाही देऊ शकत.
म्हणजे दबके पाहिजे
ह्याला धमकी नाही द्यायची, ह्याला चोपून काढलं पाहिजे चांगलं.
हा नालाय का काल डिलेट मार.
हा मुलींचे फोटो काढतो का? लाज वाटते का तुला काय?
हे बघा ऐका, मला जसं सांगितलं तसं मी काम करतोय, माझं हे काम आहे आणि मला पैसे भेटते त्या कामाचे, फुकट नाही करीत मी.
अरे काय काम आहे पोरींचे फोटो काढायचे काम?
म्हणजे अरे अरे तू पैसा मग आमच्या पुरीचे फोटो काढून येतो का?
मग दुसऱ्या पोरी नाहीत का? हा एखादा स्टुडिओ टाक ना फोटो काढण्यासाठी.
तुमच्याच नाही,
हा तो घरात रे काढू, तो आईची रे, तो बायकोची रे, तो बहिणीची रे, मेरे काढून दे ना.
ते ते फोटो दिलेत मी वर, तुमच्या गावातले बऱ्याच जणांचे फोटो काढलेत मी, तुमच्या पोरीचेच नाही काढू राहिलो.
हा हा म्हणजे
तुला बरं गाववाल्यांनी चोपलं नाही रे? हा
ते काम आहे आमचं.
ए तू आता गावाचे काढून घे, पण इकडे महापुरीचे फोटो काढायचे नाही.
हा
काय झालं काढले म्हणून?
हा काय कडे गेला आल्या?
काय झालं काढले तर काय झालं एवढं?
हा बोलत आहे की वरट?
हा
लाज वाटत नाही, लज्जा नाही?
हा एकटी पोर पाहिले फोटो काढी सुटला.
हा
हे बघा, हे तुमचा नंबर,
तो बोल तो बोलवलं होता का?
मी कशाला बोलू?
तुमचा नंबर होता,
मी तर चांगलं थांबले होते, पाऊस येतोय का म्हणून बघायला, तर हे माणूस आले फोटो काढत बसलय.
तुमचा नंबर होता म्हणून तुमचा फोटो काढला.
म्हणजे म्या का तुला का नंबर दिला? म्या म्या का नंबर दिला तुला?
फोन नंबर नाही, फोन नंबर नाही, तुमचा नंबर आहे ना किती आहे?
मग काचा नंबर होता? टाके टाके आल्या. हा काच किती? म्या कोणी नंबरच लावेल नाही, नंबरच लावेल नाही म्या.
सत्तावीस सत्तावीस वा. ऐकून घेता का?
तो काय रताळ ऐकतो का? हा
हा तुला लाज नाही वाटत? इथं लग्न झालंय माझं, फोटो बिटो काढतो, माझ्या
हा हा
हे बघा, लग्न झालेला असू नाही तर नसू, आम्ही फोटो काढणार.
नवऱ्याने बघितलं तर काय समजल तो?
मग तो म्हणजे तो का असं लायसन काढलं का?
ई बिनलाजा,
हा
साठ वर्ष बाईचे फोटो काढतो आणि मग नवतारे पुढचे काढतो.
सगळ्याचे फोटो काढायचं काम आहे माझं.
म्हणजे तुला कोणा दिला असा आदेश?
हा
हा तो आपण सांगितलं का तुला?
पण एवढं काय झालं, एवढं झालं काय?
ए तो आपण सांगितलं का? बा टाकडायला.
तुमच्या घरच्यांनी तुम्हाला हे शिकवलं का?
हा
जर फोटो नसता काढला तुम्ही आम्हाला डबल बोलले असते, आमचे फोटो कमने काढले.
ऐ आम्हाला फोटो बिटो काढायची आवड नाही बर का.
ए मला काय गरज नाही. हा आम्हाला फोटोची काही गरज नाही.
हा तुम्हाला असं ना तर तिकडे जाऊन काढायचे
हा पहिला डिलेट मार, डिलेट मार बा टाकडायला.
डिलीट नाही मारू शकत. नाही नाही,
फोटो डिलीट मारा.
हा अरे हा कुठला ना कुठून आला?
बाबराव काय झालं
अरे माई पोरीने उभी कुशल महापुरीचे फोटो काढी सुटला.
अरे क- काय आहे बिल्लाचे?
बेल्लाच्या हे बघा तुम्ही जास्त बोलताय बर का.
हा म्हणजे हा
हा
अहो ह्याला बोललं ना पाहिजे, ह्याला चोपून काढा चांगला.
ही काय बोलायची पद्धत आहे का?
म्हणजे तू जवान झाला म्हणून काय पुरीचा फोटो काढतो?
अरे हा काय म्हणला मला?
हा
नाही म्हणे आख्या गावाचे काढले फोटो.
चल तरी माय बायको म्हणत होती मावाला फोटो काढला कुठे
म्हणजे काय बायकोचा काढला का? अरे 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 काय पाहत तू?
बाई
तू काय पाहत होता?
तुझ्या पुरीचा काढ जाऊन तर काढू दे, म- पण माय बायकोचा काढ म्हणजे सोपं आहे का?
प- मान्या.
ओ काय वाटतं का माझे फोटो काढून द्या म्हणताय?
हे बघा हे तर जर आहे ना, हे जर नसती तुम्ही जर असते तरी मी फोटो काढला असता.
अरे आहे
अयो चाललंय?
अरे मी लग्नात मा बायकोचा फोटो कोणाला काढून दिला नाही.
म्हणजे तुला आता बाय नाही म्हणून माणसं पण लागते ते का?
अहो काय चाललंय? कोणाचे फोटो काढून राहिले? का बरं काढून राहिले?
अगं शाने
या ना
अहो
हा बा हे घर कोणाचं आहे?
माले
हा ही हे कोण आहे?
पोरगे भाजी.
हा मग बरोबर आहे ना, मग फोटो काढणारच मी.
अरे
व तू का तुला जावाय मग.
ए बाय मुस्कट टाके चालला.
अ, अहो, लग्न झालेलं आहे ना तिचं.
हा
ए
लग्न झालेलं आहे?
हे काय दिसत नाही काय?
मुस्कट तोंड्या.
हा एवढं मोठं लायसन दिसा नाही का गळ्यात?
हा रताळ कांद्या.
नवरा कुठं आहे?
हाय ना घरी आहे, सासरवाडीत येतो.
हा का? न नसल पटत नवरा तर आपण करू लग्न.
ए जंगळे वाप्या.
ए, याला घे- मर याला, हा?
हा हा हा?
मारा मारा त्याला मारा.
मर.
काय होतं काय होतं काय होतं?
काय बोलायचं काय जिभेला हाडबेल आहे का याच्या?
हा हा
नाही म्हणजे हे बघा तुम्ही हे कायदा हातात घेतात बरं का, चुक चुकीचं करताय, खूप महाग पडेल तुम्हाला.
ए मी काय तुम्हाला ते काय नाही. हा काय ते करा तू.
ए चुकीचं नाही करते आता, तुला मारीन तुला.
तू डिलीट करते फोटो.
डिलीट कर आणतो फोन, फोनच जप्त करते तू.
नाही नाही अजून राहिलेत, अजून राहिलेत मागचे फोटो काढायचे.
फोटो कोणाचे काढले यांनी?
माझे माझे फोटो काढले तर.
म्हणजे आता बाबा
थांबा
हा बाई का बरं?
आता पुढे काढले महापुरीचे पुढे काढले.
एक इथं थांबा, फोटो काढू.
ओ या फोटो काढतो माझं.
आता म्हणतो मागू तो तर मागू काढायची काय.
अरे याचा फोन पकडा.
ए ए ए म्हाताऱ्या बाजूला आहे ना तू, थांब
ए
म्हातारा
रे तिथं.
ओ याचा फोन घ्या ना.
अरे काय चाललंय?
ए बारे आहे बाय
अरे काय चाललंय? ए बाबा अरे तू आहे कोण?
ए हा कुठला रे हा?
अरे तू फोटो का काढतोय?
काय माहिती त्या अरे ते- अरे हा मागो
ए हे घरात घुसलंय. अगं बाई, फो- अरे तोंड लपवा,
अरे अहो थांबा तुम्ही एक मिनिट.
अरे हा मागो फोटो काढून राहिलाय.
ए अरे
अरे तोंड लपवा, तोंड लपवा.
हा मस्त,
अरे हा घरातला फोटो काढ. आ, तुम्ही घराचा फोटो काढून काढून राहिले?
वा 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 मस्त फोटो आले.
ए बाबा आमचं घर बीर आवडलं का काय तुला?
तू पण आवडली.
बाबूराव बोलता बोलता त्यानं मा बायको सुद्धा फोटो काढला.
हा हे बघा. अ बाबा ह्याकडे लक्ष द्या, मला म्हणतो तू पण
कायच करावं गड्या आता.
शंभर टक्के शंभर टक्के काम होईल बरं का तुमचं.
आवडलं.
हम्म.
हे घर पण एकदम भारी आहे आणि हे मस्त आहे, सगळंच भारी आहे.
हा
याला काय करावं आता याला?
धर
अरे पण हे काय चाललंय?
तुम्हाला आहे ना जास्त पैसे भेटतील पैसे.
पाहू
थांबा बरं तुम्ही, थांबा थांबा थांबा.
लयच पानसट मुलगा दिसतोय.
तुला सांगतो
या या फोटोचे तुम्हाला कमीत कमी अं, दोन लाख रुपये भेटतील.
हो
काय फोटो काढायचे?
हा दोन लाख रुपये
बाबा चल ना आपल्या घरी आपल्या बायकोचा काढतो.
हा हा माझा अजून एक काढा मग.
हा याच्या बायकोचं काढ, याच्या बायकोचं काढ.
हो हो गा बसा, तुमचं काय चाललंय
काढलाय मी एकदा काढलाय.
अ थांबा जरा तुम्ही.
नाही नाही दो- दो- दोन लाख भेटले
अ फोटो काढा, अजून एक काढा.
नाही नाही तुमच्या बायकोला आहे ना एकच लाख रुपये भेटतील.
आता बाई?
का का बरं ती का- काळी म्हणून?
आता फोटो काढत होता तर तुम्ही त्याला मारत होते,
हा
अहो
आता दोन लाख रुपये म्हणले तर.
काय
नाही, थांब आहे, थांब थांब माझी बायको काळी म्हणून तुला एकच लाख रुपये का?
नाही नाही घर तुमचं थोडस चांगलं होतं, गोर होतं घर.
हा नाही नाही मला वाटलं माझी बायको काळी म्हणून मला एकच लाख रुपये आणि ही गोरी म्हणजे हिला तर दोन लाख रुपये.
हा हा दोन लाख.
नाही नाही बायका कलर बायकावर नाही ते, घरावर आहे सगळं.
हाती चार तुमचा अत्याचार पण मग आता ते घराचं काय करतो माझं मा घर किती
यांचं यांचं घर पडलेलं आहे ना, हे
हा
टापटीप मध्ये.
बघा घर पडलेलं आहे. हे फोटो वाट बघून काय वाटन लोकाला, अरे पोरगी एवढी भारी, घर एवढं पडलेलं, कशी राहत असन इथं,
हा.
हो.
किंवा येईन ना.
ये बाय नीट बोला.
अहो बाबा तुम्ही थांबा ना, चांगली ऑफर आहे.
अरे तो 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 लय दम काढला, लय दम काढला.
मग
तुम्ही एक काम करा ना, फोटोचे दोन लाख रुपये
मी आता कधी रक्त बोंबल केला जाऊ टायमाला.
पोलीस
भेटल ना आम्हाला?
बर बर एक काम कर, आज चल आपण एक फोटो काढतो.
स्टेशन फोन कर, पोलीस स्टेशन फोन कर. अच्छा इकडं.
तो घरात एक फोटो राहिला काढायचा.
हा ये बाय काय म्हणता?
धरा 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 धरा, चोपा त्याला, चांगला चोपा त्याला.
हा, बोल बरं आता, बोल बरं तू.
काय फोटो काढायचा घरात नेऊन?
हा
बाहेर काढा आणि दोन लाख रुपये द्या.
इकडे काढ, आमचे काढ, आमचे काय काढायचे तेवढं काय.
नाही नाही, आज जर काढला ना तीन लाख भेटतील.
ए
हा?
अ ऐका ना ऐका ना ऐका ना.
माले काढ, माले काढ, किती काढायचे?
ए ए माझं बी काढा, माझे फोटो काढले किती पैसे जातात?
काय काढू? तुमचं घर कुठं आहे?
हा आम-
माझं घर ते तिकडे
माळावय.
तुमच्या घरी यावं लागन.
डोंगराच्या पलीकडं.
अहो घरचं काय करायचं, इथं काढा ना फोटो आमचे
त्यांचा बंगला आहे बंगला.
पण ऐका ना, आमचा बंगला आहे मोठा त्या डोंगराच्या पलीकडं.
तुम्ही.
नाही नाही, मग तुम्हाला रुपये नाही भेटणार.
हो.
तुमचा बंगला आहे त्यामुळे रुपये नाही तुम्हाला.
बरोबर आहे बरोबर आहे. म्हाताऱ्या बायला नाही देत हा पैसे.
हा याला अशा बाय चालती नाही.
मग म्हाताऱ्या बायला
बया, हा?
तसं नाही ते, मला
त्या आईच्या नाराज रे.
म्हाताऱ्या बायला नाही
काय करायचं
हा
भाऊ, याला नाव तर बाया लागत आहे
नाही तर नाही म्हणते.
नवतारा बाय लावायच्या.
आणि मग पैसे कबूल करतो.
हा तू बायको काय तुला काय म्हणलं?
आता तू म्हातारी, तुला नाही काय भेटणार.
तुला नाही जरा काय, तुझे दात पडले,
रुपये नाही तुम्हाला, बंगला आहे तुमच्याकडं.
<laughs>
तुझे दात पडले.
अहो पण तो बोलतो काय, तुम्ही ऐकता काय?
बरोबर आहे, बरोबर आहे ना.
बरं या बघा, माझं माझं काम मला करून द्या, तुम्ही कामात अडथळा आणू नका.
ये बाय काय अरे आ करू, आ करू द्या मग तू.
अरे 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 तिचं लग्न व्हायलंय, लग्न व्हायला तुम्ही तुम्हाला काम करतो म्हणजे.
ए महापुरीचं लग्न व्हायले. हा करू द्या म्हणजे काय?
मला काय करायचं, लग्न होऊ नाही तर काही होऊ.
हा <laughs>
तुला लाभ तो करू द्या. दहा दहा डावाला नीट बोल जरा नीट.
हे बघा, मी माझ्या साहेबाला फोन करीना.
तू साहेबाला करे, साहेबाच्या वरच्या बापाला कर.
इथं फोर व्हीलर येईन, गाडी जर आली आमच्या साहेबाची, तुम्हाला सगळ्याला अटक होईल बरं का,
हा?
वाहू दे वाहू दे
पोलीस केस होईल तुमच्यावर.
ए बाबा
वाहू दे वाहू दे.
हो देव.
हा कोण म्हणजे
तुमचा साहेब कोण आता नवीन आलाय?
कोण आला आता? कोण नवीन आला तो?
ए हा का
तुम्हाला माहित नाही का?
तू काढायलाय का?
ए बाबराव, हा कोणता तरी एजंट असेल मामा एजंट असेल
असा अंदाज दिसतोय मला.
ए
ये
म्हणजे याचा मारा दुसरं.
पाकिस्तान पिकिस्तान वरून तर नाही आला ना?
नाही रे तो हो
कोण? पाकिस्तान?
ए याच्या कानाला भाऊ काय तपास रे.
याचं चेक कर खाली,
ए
ए कानाला कानाला हा.
याचं खाली चेक करता मग,
ए बुक साहेब,
येड लागलं काय?
याचं खाली चेक करशील पण.
ए चेटे सोड त्याच्या,
हा चल
ए येड
सोड त्याची.
तवा कळेल.
लागलं काय? काही काय बोलता?
काय बंदूक बिंदूक असेल मध्ये भाऊ.
हा हा तो मध्ये घालून येतोय आपल्याला मग.
ए मग फोटो कोण काढू राहिला?
हे बघा, साहेबाला फोन केला ना तुम्ही डबल म्हणता आम्हाला पैसे कम नाही आले आणि काय झालं हे.
हा.
हा
अरे मग मावाला काढ ना फोटो.
अरे आमच्या काढ दोघांचे किती काढायचे?
तुमचे काय काढले ना आता, काय सतरा वेळेस काढू का?
मार का काढले
ही पोरी कोणाची?
मावाली?
एक काम करा, दोघं उभा राहा, दोघांची काढतो.
नाही नाही
थांबा रे इथं.
अहो जाऊन दे ना, फोटो काढून द्या, आपल्या दोन लाख भेटणार आहे.
बघा इकडं थोडं असं तोंड बारीक करा, हसू नका तुम्ही, व्हावं इकडं, हसू नका, हसू नका, पैसे जास्त कमी येतील.
हसा. हम्म.
काय करा, हे आहे असं
मग आम्ही खराब दिसल्यावर जास्त कसे येतील पैसे?
माव मावाला मागून काढा, मला पन्नास हजार दे.
ए यार तू इकडे वळ ना, फोटो काढू द्या. हा ते काढू द्या, चाल.
मागून काय काय मुळे तर ऑपरेशन करायचं का मागून फोटो काढून? हे हा असं बारीक तोंड करा, असं दिसले पाहिजे तुम्ही खूप गरीब येत असं.
काय बाई,
हा.
हे इथं काय शिबिर नाहीये, दात नाही बसून देणार तुम्हाला सरकार. हा बारीक तोंड करा.
बाई तुम्ही का म्हणून जाऊ राहिले मध्ये मध्ये
तुमचं काय मध्ये तुमच्या तुमच्या
अरे आमच्या दोघांचे ना.
त्यांच्या?
तुमच्या बायकोचा फोटो काढला ना,
पण माझा राहिला होता ना.
तुमचं काय करायचं? थांबा तुम्ही
तुमचं नाही म्हणते, त्यांचं काढू द्या.
माझी बायको काळी म्हणून पैसे कमी, माझा सारा डावळा आहे ना.
इथं काय सेल्फी नाही काढा, जीप काय बाहेर काढा सापावन तू. हा
हम्म.
शांत शांत बसा.
साप आहे काय?
काय करा बाई आता?
डोळा मारलाय तू, मला नाही वाटत तुला पैसे येते. होय बाजूला तू एक त्याचे काढतो इकडं
अरे मी एकटे काढू जरा, मी एकटे काढू जरा.
अरे ते घर पडायचं, अरे ते घर पडल.
माग बाय या आतमध्ये चल.
ए महापुरी लोक, महापुरी वाढू नको.
अरे अरे वडू नको ते पुरीला.
महापूर
अरे पैसे तीन लाख रुपये
पोरी वडत तू.
नाही नाही
येते, तीन लाख.
ए अरे सोड, पोरीला कोण वडू
नाही नाही, तो पैसाच जाळ तिकडे कर,
हा
राहिला?
पैसाच जाळ तिकडे कर.
घरात फोटो राहिलाय.
महापूर महापुरी ओढू नको अजिबात.
ए, याला धरून आणा रे. हा काय
याला धर.
नाही नाही ऐका ना ऐका ना, हे बघा तुम्ही काय, तुम्हाला काय वाटलं मी कोण आहे काय?
लिहायचं?
हा ते ते कोण आहे?
कोण आहे म्हणजे काय?
आम्ही तुला तेच विचार,
तो भोट आहे, तू चोर आहे.
कोण मी
तू असेल का आढणार आम्हाला काय?
हा चोर आहे.
चोर आहे?
आम्ही तेच विचारायला कोण आहे तू,
हा सांग.
नाही याची खिची जात पडा रे.
कमून फोटो काढून राहिला?
चापडा याचे काय माल पाहतो.
बघू इकडं.
काय खिशात काय माया? काय नाही खिशात काय नाही.
हा काय पाकेट बिकेट मारतो काय?
अरे मग सांग ना तू आहे कोण, तू आहे कोण आहे सांग ना.
मग तू के घरात काल नेतो?
हे बघा मी सरकारी कर्मचारी आहे.
हा
हा
सरकारचं काय तो काय आहे
पुरावा आहे, पुरावा आहे काही?
काय म्हणजे
काय पुरावा आहे का? पुरावा
हा कागदपत्र आहे का काही? तू आलाय मिळायला काढायला लगेच
हे बघा माझं कार्ड बघा.
अगो बया,
त्यांना काय वाचा येत, आण इकडं.
कोण आहे मी?
हो
हा
काढणार आहे ना
काय
अरे देवा.
फोटो?
नाही.
हे बघा मी जनगणना करायला आलोय,
हा
काची?
घरकुलाचं काम करतो मी. ज्यांचे घर नाही ज्यांना त्यांना घरकुला भेटणार आहे सरकारकडून, मग ते फोटो काढावं लागतात.
हा असं. हा
मी फोटो काढित होतो घराचा, हिला बघितलंच नाही मी गडबडीत.
अहो साहेब, मग तुम्हाला घराचे फोटो काढायचे होते ना, मग मला तुम्ही बोला ना मॅडम बाजूला हो म्हणून.
याला बाजूला करायचं रे पुरीला.
अहो तसं नाही, घरातला माणूस लागत ना फोटो मध्ये.
अहो मग तसं सांगायचं, तुम्ही डायरेक्ट फोटो काढायला आले तसं मला सांगायचं होतं मॅडम.
हे बघा एवढा टाइम नव्हता, मला लय काम होते. मी म्हंटलो चला पटकन फोटो काढून निघून जाव, पण हा मग तेवढं तुम्ही आले.
मग तू चाल चालू काढी तर निघून जातो का?
हा
बाई
तो बायकोची चाल चालू काढली का?
मी काय म्हणतो, चल ना आपल्या घरी, आपल्या बायकोचे फोटो काढा.
कायला नाही नाही बायकोचे नाही काढीत मी, घराचे फोटो काढीत.
हा पण मग करते ना
आणि तुम्हाला काय वाटलं मी काय भुरटा आहे का, काय लफडे करतो का, नालायक माणूस आहे असं?
अहो ऐका ना,
तुम्ही लगेच मारायला लागले मला.
अहो
बरोबर आहे ना?
बरोबर ऐका
साहेब, म-
हे पद्धत आहे का बोलायची?
हो साहेब ऐका ना, मी काय म्हणते ऐका ना, मी काय म्हणते जाऊन द्या, चुकलं त्यांचं.
हा
तुम्हाला माहिती आहे सरकारी कामात अडथळा आणणं म्हणजे लय मोठा गुन्हा आहे.
हा
त्यांना त्यांचं काम करू द्या, त्यांना त्यांचे फोटो काढू द्या, तुमच्या फायद्यासाठीच आहे. घरकुल योजना आहे, तुम्हाला घरं भेटतील ना.
मग मला काय करायचं, मी नावच देत नाही वर तुमचं.
बरोबर साहेब आहे
हो नाही नाही असं नका
आ- अहो साहेब
साहेब
करू, जाऊन द्या,
तसं नाही,
साहेब बाबा
गरीब लोक आहे,
सॉरी सॉरी, खरंच चुकलं.
साहेब चुकलं चुकलं
जाऊन द्या.
हे बघा
हा चुकलं,
आम्ही
चुकलं.
तुम्ही चुकीचं बोललेले तर
हो चुक करा.
जाऊन द्या, गरीब लोक आहे, सोडून द्या आता.
बरं काढा काढा पुरीचे पुढे काढा
तुम्ही तुम्ही सॉरी म्हटले म्हणून
हा
मी काय होतो,
काढा काढा मध्ये घ्या. ए घ्या
मी नाव नाव देतो.
काय अहो फोटो काढायचे आहेत घराचे त्यांना.
मध्ये जाऊ काढा. घ्या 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 मध्ये काढा.
तू तू कशाला कपडे काढून राहिला?
अगं बाया, हे का कपडे काढून राहिले?
माझी मी गरिबी दाखवतो ना फोटो मध्ये.
हा दाखवा दाखवा
ही पॅन्ट मला ही बनेन मला लिहिली मग गरीबी आहे का?
एक काम कर ना, एक एक काम कर, पॅन्ट पण काढ आणि फाटलेले अंडरपॅन्ट दाखव, मग जास्त पैसे भेटतील.
हा का?
अरे काय माणसं आहे तुम्ही आणि काय नाही.
काढू घे रे काढू घे.
घरकुलासाठी काही बी खोटं नाटं बोलायचं का?
हा
हा काय बाया,
तुमच्या अवतारावरून नाही तुमचं घर बघावं लागतं आम्हाला.
हा
हम्म
तुमचं घर टाकाटाकी.
घर चांगलं.
बरं साहेब, साहेब घ्या काढू तुम्ही फोटो.
हा हा तुम्ही काय मध्ये येऊ नका.
हा घ्या फोटो काढून.
नाही
नाही नाही
चल
चला मी तुम्हाला घर दाखवते.
घर काय दाखवते तर काय घरात काही बघायला नाहीच आहे.
मग तुम्ही
मग काढा ना जाऊन फोटो.
चला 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 तुम्ही चला
मी
चला घ्या.
हो.
अहो मग तुम्ही घरात फोटो काढा, तिथं कशाला काढून राहिले?
नाही येत. हा घरचे फोटो काढा.
अहो नाही नाही घरात लागत्या ना त्या.
हा करायचं काढा ना. अहो तुम्हाला मी येतो ना, मी येतो.
तुम्ही नका येऊ, तुम्ही नका येऊ,
हा चला चला, सगळेच चला, सगळेच चला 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 चला
चला. अ, अरे हा काय बोलतोय तुम्ही?
चल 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 चल
चला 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 चला
बाबूराव बाबूराव
चल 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 आम्हाला घेऊन द्या मग.
चला चला काढा लवकर
ए बाबूराव,
हा
फोटो फोटो
तुला कोंबडीचे अंडे घालत होते ना रे?
घातले का?
तुम्ही नका येऊ, बाहेर व्हा तुम्ही,
अरे देवा, अंधार पडू राहिला काय?
बाहेर व्हा. एक मिनिट
का तो कोंबडीचे अंडे खाली पाय पडून त्याच्यावर.
ओ साहेब, खाली कोंबडीचे अंडे बघा.
चला.
झाले का? चला चला.
काढले काढले फोटो काढले, दोन तीन काढले.
किती?
बाहेर
घ्या आपल्या मोबाईल
बर
आता कधी घर कधी घर भेटेल यांना?
सेंड करा.
साहेब
बघा
एक प्रोसेस असते, एक महिना जाईल.
अजून
हा का?
हम्म
होय हो.
बघा ते- ते फोटो आहे ना आपल्या मोबाईल सेंड करा, म्हणजे माझी गरिबी दिसेल ना.
कशाला?
अहो काय तुम्हाला काय कळतंय का? घर आमचं, तुमचं काय चाललंय मधीच?
तुम्ही काय सरकारी कर्मचारी आहे का? हा सरकारी कर्मचारी आहे तुम्ही?
हे बघा तुम्ही ना जास्त जर चुकीचं वागले तुम्हाला कोणालाच घर भेटणार नाही. मी तुमचं नावच देणार नाही, फॉर्म भरणार नाही तुमचा.
हो आमचं बरोबर
साहेब पण तुम्ही वाचले
मग
हा, हा.
बर का.
साहेब साहेब
जर तुम्ही अजून थोडा वेळ अरे, आ- जर तुम्ही अजून थोडा वेळ नसतं सांगितलं ना, तुम्हाला चांगलं इथं टेचून काढलं असतं.
लय चोपला असता. हा
हा हात नका लावू.
हे बघा तुम्ही तुम्ही म्हणून आहे ना, नाही नाही तुमच्यामुळे मी नाव देतो तुमचं आणि जेवढ्या जास्तीत जास्त रक्कम आणण्याचा प्रयत्न करतो.
हा
हा
हा आणि नेक्स्ट टाइम असे येऊन फोटो नका काढत बसू.
हा
डायरेक्ट व्हिडिओ काढू.
हा
हा
साहेब या आपला हा करोड रुपये घ्या आणि आपलं काम लवकर मंजूर करा.
हा हा
घ्या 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 घ्या.
काय दक्षिणा आहे काय?
हा
मी काय इथं काय अं, पू- पूजा करतो का?
नाही म्हणते ना हात बाला तर ते म्हणते ना हात.
सत्यनारायणची पूजा आहे की इथं?
अहो तुम्हाला ते टॅबला टॅबला खालून टॅबला खालून टॅबला खालून घ्या.
चहा पा चहा पाण्याला चहा घ्या घ्या चहा पाण्या.
बरं टॅबला खालून नका देऊ,
हा
अच्छा तगडे
हा अच्छा जरा
आपलं काम लवकर करा.
खालून घे, तगडे खालून घे.
तांगडे खालून घ्यायचे. हा
टांगा खालून.
यांचं नंतर करा, आपलं आधी करा.
बरं बरं जमन जमन.
आपल्या बायकोचं काम आधी.
अं, लय शहाणे, पहिलं आमचं व्हायला पाहिजे. मी फोटो
साहेब
हो तुम्ही अख्ख्याच्या आधी कोणत्या बायकोचा फोटो काढलाय?
काढून दिले तर.
तु- तुमच्या
आ तुमचं जरी आधी फोटो काढले असेल तर मी सगळे फोटो
माझ्या बायकोचं काम आधी करा.
बरं एक काम करा, तुमच्या बायकोच नंबर देता का?
दिलेली तर.
<laughs> नाही नंबर फोन नाही वापरते.
लव नाही का? तुमचा नंबर द्या, तुमचा आधी नंबर लावितो.
दे ग, दे तो नंबर दे.
हा द्या, हे घ्या.
हा हा
सगळ्यात पहिलं काम झालं पाहिजे बरं का, नाही तर हे फोटो सगळे डिलीट होईल.
काम झाल्या फोन करा बरं का.
संध्याकाळी फोन करतो. हा
नाही नाही काम झाल्या हो.
हा
नाही नाही संध्याकाळीच करतो फोन, माहिती विचारायला.
आम्ही काय साहेब साहेब पैसे दिले हो
हम्म.
माहिती
ध्यानात राहून दे.
हा
चांगली दे बरं का.
हा हा
हा पैसे
हा
अ साहेब चला ना आमच्या घरी चहा पाण्याला.
बरं बरं.
साहेब राहून द्या, आमच्याच इथं प्या.
चला चहा पाण्याला.
चला.
नाही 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 नाही
इथं कुठं?
ए
तुमचे नाही काय, तुमचे
अ, नाही
इथं काय अंडे खायचे का?
नाही काढले?
नाही
घ्या ना काढून मग.
चला.
चला चहा पाणी घेऊ आपण.
अ साहेब यांचे काढा ना.
नाही नाही नाईन्टी बाजू साहेब नाईन्टी बाजू.
नाही नाही आमच्या घरी चला चहा पाणी घेऊ, मग तिकडे करू सेटल.
नाही नाही मला टाइम नाही आहे, पाऊस आलाय, मला आहे ना
अहो चला
साहेब साहेब काढा
भरपूर काम आहेत आता.
सेटलमेंट करू तिकडे चला.
ना.
नको नको, जाऊन द्या साहेबांना, जाऊन द्या.
हा मी काय साहेब साहेब बसा
साहेब जरा डोक्यात येड्यात
हा?
बसा खांद्यावर
कुठेल तिथं पण.
हा चला आमच्या घरी
बसा खांद्यावर.
बसा बस
यांच्या खांद्यावर बसून. अहो म्हातारा
साहेब
साहेब दुखत आहे दुखत आहे.
माणूस
ना
हो
आहे.
बसू का?
दुखत
हा?
मला
तो दुखत आहे.
दुखत दुखत.
मला डायरेक्ट घरी नेला असतो साहेब.
नाही, नको नको.
हं?
नको साहेब, पायी पायी जा.
नाही नाही ऐका ना. हा, चहा पाणी घेऊ मग जरा बातचीत करू तिकडं.
पण जा, यायची यायची द्या यायची द्या काढू तुम्ही.
चला.
साहेब, द्या काढू यायची.
बर चला.
चला.
साहेब हो हो साहेब.
चला चला, आम्ही पण येतो, चला.
आपण काय जाते आता?
मी काय म्हणते ऐक ना,
आपलं काम झालंय.
हा नाही, आम्ही फॉर्म भरतो बसून, चला.
चहा पाण्याला नेते आणि जराशी माझी तिकडे सेटलमेंट लावते घरकुलाची.
हा, मी पण येते, चला लावायला थोडी मदत करतो.
बरं चला, तुम्ही पण चला, आपण फॉर्म भरू तिथं बसल्या बसल्या
कुठं?
हा.
यांच्या घरी फॉर्म भरतो.
नाही नाही, त्याला काय नाही यायचं.
ओ नाही नाही, मी
तू नको जाऊ.
चल चल चल.
चालली घरी, चला चला.
ए, पिताडे.
हो साहेब, आपले दहा रुपये.
नाही, चला चला.